हिंदू हृदय सम्राट साहेब ठाकरेंचा राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की राज साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार. गेल्या पंधरा दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येण्याची जोरदार चर्चा होती. हे वारं जोरात सध्या महाराष्ट्रभर वाहत आहे. या निमित्तानं आज सांगलीमध्ये खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे जिल्ह्याचे प्रमुख आहेत त्या दोघांनी आज एकत्र येत राज ठाकरे यांचा वाढदिवस संयुक्तपणे साजरा केलेला आहे. आणि या संदर्भात आपल्या बरोबर बोलण्यासाठी या दोन्ही सेना सेनांचे प्रमुख पदाधिकारी आहेत. आपल्याबरोबर सध्या मनसेचे जिल्हा प्रमुख आहेत तानाजी सावंत, आपण त्यांच्याशी बोलूया.
काही नाही, आज आम्ही प्रत्येक वर्षाला सन्माननीय राजसाहेबांच्या जन्मदिवसानिमित्त विविध कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आम्ही कार्यक्रम घेत असतो, परंतु आज विमान दुर्घटना अहमदाबादला जी झाली त्यामुळे आम्ही साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो. आज आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि आम्ही जिल्हा कार्यालयामध्ये केक कापून वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा केला. त्यावेळेला शिवसेनेचे आमचे शंभूराज काटकर व स्थानिक सर्वच पदाधिकारी, सांगली शहरातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी सन्माननीय राजसाहेबांना शुभेच्छा द्यायला आले आले त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर कालही उद्धव साहेबांचा वाढदिवस साजरा सॉरी आदित्य साहेबांचा वाढदिवस काल होता, पण त्या दुर्घटनेमुळे तो साजरा केला गेला नाहीये. आज आम्ही एकत्र या ठिकाणी केक कापून दोघांचाही वाढदिवस साजरा केला असं म्हणायला काही हरकत नाहीये आणि चांगली गोष्ट आहे. यापूर्वी आम्ही अनेक वेळा सांगली शहरामध्ये एकत्र येऊन आंदोलनं, मोर्चे, समाजाच्या विविध प्रश्नासाठी एकत्र आलो होतो. भविष्यातही आम्ही एकत्र येऊ शकतो, येणार आहोत, कारण ह्या सांगली शहरामध्ये प्रमुख विरोधकच राहिला नाही. जे आहेत ते सत्ताधारी आहेत. आता काँग्रेस महाविकास आघाडीचे खासदार आहेत आणि महायुतीत तर आता सर्वजण जायला लागलेले आहेत, त्यामुळं सांगलीला वाली कोणी नाही आहे. तर येणाऱ्या काळामध्ये सेना, उद्धव बाळासाहेब सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्रपणे सांगली शहरामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी आक्रमकपणे लढा देईल या ठिकाणी मी सांगतो.
फक्त सांगली जिल्ह्यापुरता किंवा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेपुरता विचार न करता संपूर्ण राज्यभरामध्ये दोन्ही सेना एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं आणि ते आले पाहिजे त्या संदर्भात?
तसं पाहिलं तर लोकभावना ही अशीच आहे लोकांची की दोन्ही भावांनी एकत्र यायला हवं. आम्हाला आज आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी लोक आवर्जून विचार विचारतात की कधी युती होते, दोन भाऊ एकत्र येणार आहेत की नाही, आले पाहिजे, अशी लोकांची भावना आहे, तशी आमचीही भावना आहे. परंतु हा निर्णय सर्वस्व त्या दोन भावांचा आहे. आता ते वरच्या लेवलला आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, वरच्या लेवलला काय घडतं कसं घडतं हे त्यांचा विषय आहे आणि ते कदाचित घेतीलही. आता त्या त्याविषयी आम्ही भाष्य करणं योग्य राहणार नाही, उचित राहणार नाहीये. पण आमची भावना तीच आहे की त्यांनी एकत्र यावं, म्हणूनच आज आम्ही इथंही एकत्र आहोत. शेवटी आम्ही सर्व बाळासाहेबांचे सैनिक आहोत आणि बाळासाहेबांना मानणारा वर्ग आहे आम्ही, त्यामुळे आम्हाला काही अडचण नाही. जर युती झाली तर आम्ही एकत्र येऊन असंही आम्ही आता काम करतोय, पण भविष्यातही मोठ्या प्रमाणात आम्ही काम करू.
आपल्याबरोबर सध्या उबाठा सेनेचे जिल्हा उपप्रमुख आहेत शंभूराज काटकर. काय वाटतं, पंधरा दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चर्चा होती, कालचा जो इन्सिडेंट वगळता म्हणजे राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, तर पूर्ण शिवसैनिक जो महाराष्ट्रभरामधला आहे तो सध्या उठलेला आहे आणि त्यांचं सगळ्यांचं मत आहे की आपण एकत्र आलेलं पाहायचं आहे त्यांना, तुमची भावना काय?
आम्ही जे इथे सर्व जमा आहोत हे आम्ही ठाकरे सेनेचे शिलेदार आहोत. हे वीस वर्षापूर्वीचा काळ घ्यायचा झाला तर कदाचित ते मोबाईल नंबर बदलले असतील, पण एक नंबर राजसाहेबांचा होता अठ्ठ्याण्णव दोनशे दहा तेवीस झिरो बत्तीस आणि उद्धव साहेबांचा नंबर होता अठ्ठ्याण्णव दोनशे दहा तेवीस एकशे बत्तीस. शून्य आणि एक एवढाच फरक. आजही आमचे तोंडपाठ आहेत नंबर, आमच्या मोबाईलमध्ये अजूनही तेच नंबर आहेत. आता ते नंबर असतील का नाही माहीत नाही, पण लोकभावना जी आहे शिवसैनिकांची आणि महाराष्ट्र सैनिकांची जी भावना आहे ती भावभावानी एकत्र यावं. सामान्य माणसाच्या पासून उच्चवर्णीय म्हणण्यापेक्षा अगदी उद्योजकांच्यापर्यंत ह्या दोघा भावांच्यातला निर्णय काय होतोय आणि मग महाराष्ट्राला नवी दिशा कशी मिळते, मग उद्योग उभारणीमध्ये असेल, लोकांच्या रोजगाराच्या बाबतीत असेल किंवा शहरांच्या विकासाच्या बाबतीत असेल, हे नेतृत्व करणारी माणसे जी आहेत उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्याकडे अजेंडा आहे, यांच्याकडे कार्यक्रम आहे, यांच्याकडे नेतृत्व आहे. ठाकरे मिळून शिंदे तयार करू शकतात, ठाकरे मिळून फडणवीस मुख्यमंत्री करू शकतात, पण हे सगळे मिळून ठाकरे करू शकत नाहीत. ठाकरे हा ब्रँड ठाकरे स्वतः आहे आणि ठाकरेंना कोणी निर्माण केलेलं नाही आहे. आजही आमच्या पक्ष जरी आम्ही विरोधात असलो, आम्हाला अन्य पक्षातून पुढून माणसं आणायला लागत नाहीत, कारण आमच्यात ती ऊर्जा आहे. आज तानाजीरावांनी पक्ष जो जिल्ह्यात जिवंत ठेवला गेली वीस एकवीस वर्षे ते झगडत आहेत, लढत आहेत, पण त्यांनी कुठल्या पक्षातून माणसं पुढून आणले नाहीत. तुम्ही चेहरे बघितला तर हे सगळे तरुण नवं निर्माणच त्यांनी कार्यकर्त्यांचं केले. आणि शिवसेनेची सुद्धा भूमिका ही पहिल्यापासून शिवसैनिक उभा करायचीच आहे. आजही आमच्यातले किती जरी लोक गेले तरी आम्हाला तो फरक पडत नाही, कारण आमच्यात ती ऊर्जा आहे, आम्ही नवीन माणसं तयार करू शकू, आम्ही आमची पार्टी बांधू शकू, ती बाकीच्यांच्यात नाही आहे. आणि ती ऊर्जा नसल्यामुळेच हे दोन जे स्रोत आहेत, हे कार्यकर्ते घडवणारे, कच्चा माल तयार करणारे, ह्या ज्या दोन फॅक्टरी आहेत ह्या त्यांना बंद पाडायच्या आहेत. महाराष्ट्रातील नेतृत्व करणारी माणसं त्यांना नको आहेत. महाराष्ट्रावर इतर राज्यातल्या परप्रांतीयांचा झेंडा आज जो मराठी माणूस चाळीस टक्के मुंबईत राहिलेला आहे आणि साठ टक्के मतदानावर जो खेळ चालू आहे तोच खेळ त्यांना महाराष्ट्रभर करायचा आहे आणि त्यासाठी त्यांना फूट पाडायची.
मला सांगा की दोन्ही ठाकरे एकत्र नव्हते तेव्हा काय तोटा झाला महाराष्ट्राला?
किंवा राजकारणात?
दोन्ही ठाकरे एकत्र नव्हते त्याचा गैरफायदाच घेतला गेला ना, म्हणून तर हे व्यापारी लोक सत्तेत आले. दोन्ही ठाकरेंच्या मधले जे विषय आहेत ते महाराष्ट्रापेक्षा मोठे नाहीत हे दोघांनीही सांगितले. हाक दिली, साथ दिली, प्रतिसाद आला. आता आम्ही आदेशाच्या प्रतीक्षेत आहोत की आता आदेश काय होतोय. आणि ज्या वेळेला ठाकरेंचे सैनिक लढायला उतरतात त्यावेळेला त्याला समोर कोण आहे याच्याशी काही देणं घेणं नसतं, कारण तो ठाकरे ब्रँड आहे. लढणे हा आमचा धर्म आहे.
कारण ठाकरे ठाकरेंकडे एक व्हिजन आहे, वेगळं व्हिजन आहे. आता उद्धव साहेब तर मुख्यमंत्री होते त्या काळ आपण बघितला आणि सन्माननीय राजसाहेबांना आम्ही इतके दिवस झालं बघतोय की त्यांनी महाराष्ट्रासाठी ब्लूप्रिंट आणले. त्या ब्लूप्रिंटवरती भारतीय जनता पार्टीनं काम केलं आणि आजही त्यांच्याकडं त्यांचा जो ठोकताळा असतो, आता काल विमान दुर्घटनेमध्येच त्यांनी विमान खराब होते तरी पण का घेतले त्यावरतीच आता चर्चा चालू आहे. म्हणजे या माणसाला दूरदृष्टी प्रचंड आहे. ठाकरेंना, सर्व ठाकरेंना दूरदृष्टी प्रचंड आहे. नक्कीच महाराष्ट्राचं नंदनवन होईल. महाराष्ट्रामध्ये जी अराजकता पसरली, तो भ्रष्टाचार आपण पाहिला आता सांगलीमध्ये काय चाललंय. दुसरी गोष्ट, दोन नंबरचे धंदे, त्यामुळं खून होत आहेत, दरोडे होत आहेत, दररोज खून होत आहेत आपल्या सांगलीमध्ये. हा नशा, नशाखोरी कुणी वाढवली, कशी येते? मग गृहमंत्री अपयशी आहेत का? एवढ्या मोठ्या प्रमाणात नशामुक्ती, फक्त पालकमंत्री इथे येतात, प्रेस घेतात की बंद करणार, बंद काय होत नाही. रोज गांजा पकडला जातोय, रोज खून होत आहेत, रोज दरो दरोडे पडतायत. तर हे सर्व बंद व्हायचं असेल, सर्वसामान्य जनतेला रयतेचं राज्य आणायचं असेल तर हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेच पाहिजे. आणि हे नक्कीच एकत्र आले तर महाराष्ट्राचं नंदनवन झाल्याशिवाय
महाराष्ट्रातील सर्व तळागाळातील जे मनसे सैनिक आहेत किंवा शिवसेना सैनिक आहेत, या सर्व सैनिकांना असं वाटतं की हे दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजे. परंतु कालच राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणं हा विरोधाभास वाटतोय?
नाही, असं काही नाही. ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे, काही त्यांच्या वैयक्तिक कामासाठी ते भेट घेऊ शकतात आणि कोणीही भेट घ्या. आता तुम्ही फक्त साहेबांच्या घरी अनेक वेळा येतात, आपण याचा अंदाज हा नाही लावू शकत की ते युतीसाठी किंवा ते या गोष्टीसाठी गेले होते. त्यांनी कुठली गोष्ट जाहीररित्या सांगितलेली नाही की आम्ही या कामासाठी गेलो होतो, तर आपण त्याचा अंदाज लावणं चुकीचं आहे. आज जे वातावरण चालू आहे एकत्र येण्याचं ते तसंच कायम आहे एकत्र येण्याचं. शेवटी निर्णय हा त्यांचा आहे. साहेबांनी जो निर्णय घेतला, आदेश दिला तर आम्हाला काम करावं लागतं, यांना यांचं आदेशाचं काम करावं लागतं. पण आमची एक भावना आहे की एकत्र आलो तर नक्कीच काहीतरी चांगलं होईल. आता ते सन्माननीय राजसाहेब ठरवतील, उद्धव साहेब ठरवतील.
आपल्याबरोबर तळागाळात काम करणारे अनेक शिवसेनेचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत या संदर्भात पाहूया. काय नक्की वाटतंय, कारण शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून अनेक वर्ष तुम्ही काम करणार, त्यांची भावना काय असेल?
खरं तर आम्ही शिवसेनेमध्ये जवळपास तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही काम करतो. शिवसेनेला खूप आतापर्यंत धक्के मिळाले, पण राजसाहेब बाहेर पडल्यानंतर ठाकरे कुटुंबाला पण एक मोठा तो धक्का होता. आणि बाळासाहेब असताना सुद्धा बाळासाहेबांनी स्वतः बाळासाहेबांना वाटायचं की राज आणि उद्धवने एकत्र येऊन महाराष्ट्राचं भलं करावं किंवा महाराष्ट्राचा ह्याच्यावरती थोडंसं नियंत्रण ही करावं. परंतु त्या काळात सुद्धा काही लोकांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला की बाळासाहेबांची सुद्धा इच्छा होती की राज आणि उद्धवने एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण करावं, पण हे झालं नाही. पण आता काही कालांतरानं असा प्रसंग आलाय की ह्या ठाकरे बंधूंनी एकत्र आलं तरच हा महाराष्ट्र आपला व्यवस्थित राहील, ह्या महाराष्ट्राची संस्कृती व्यवस्थित राहील, महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे व्यवसाय सगळे हे वाढतील. कारण आता जी महाराष्ट्रात राजकारण जे झाले ते पूर्ण गलिच्छ झाले आणि मनसैनिक किंवा सेवी शिवसैनिकांची इच्छा आहे असं नाही, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची सुद्धा इच्छा आहे की ह्या ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राचं भलं करावं.
आपल्याबरोबर आणखी मनसेचे काही कार्यकर्ते आहेत. तुमची भावना या संदर्भात काय, दोन्ही ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात?
मी मनसेचा शहर अध्यक्ष सुरेश टेंगले. आज आदरणीय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेचा जो काही इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत, त्या एकत्रीकरणाचा कुठेतरी संदेश एकत्रितपणे जावा यासाठी आम्ही आज सांगलीतील शिवसेनेचे स- प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर आम्ही मनसेचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आज एकत्र येऊन राजसाहेबांचा वाढदिवस केलेला आहे. आणि या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांनी आदेश द्यावा ही अपेक्षा आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधू एकत्र येऊन सर्व निवडणुका एकत्र लढून या सर्व सत्ताधाऱ्यांना कुठेतरी त्यांना त्यांची जागा दाखवण्याची आजची ही वेळ आहे, तर ही राजसाहेबांनी दाखवावी, उद्धव साहेबांनी दाखवावी, यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आहोत.
नक्कीच, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं जण एकत्र यावेत ही संपूर्ण महाराष्ट्राची आणि तळागाळातील मनसे सैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील यांची भावना आहे आणि त्याची सुरुवात आज या निमित्तानं संयुक्तपणे राज ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करून करण्यात आलेली आहे. आणि हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जावा की हे दोन्ही शिवसेना शिवसेना आणि मनसे सैनिक राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण या निमित्तानं करावं या अशी भावना या ठिकाणी अनेक शिवसैनिक असतील, मनसे सैनिक असतील, पदाधिकारी असतील यांनी व्यक्त केलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.